तुमच्या प्रतिस्पर्ध्याने राजकीय भूकंप केला आहे आणि खूप सारे नगरसेवक माजी आजी त्यांनी घेऊन गेले.
हे बघा, तुम्हाला सांगतो की मी पडल्यानंतर हे कोण कोण मला अगोदरच माहीत होतं की काही लोक जाणार जाणार आणि ज्याला मतदारसंघात पुन्हा तिकीट भेटणार नाही अशा काही लोकांना माहीत होतं आणि ते लोक गेले आणि सहा लोक गेले. पण तुम्हाला माहिती आहे की अठ्ठावीस काँग्रेसचे लोक आहेत. सध्या माझ्यासोबत एकवीस लोक आहे आता सध्या ॲट प्रेझेंट एक. आणि यापूर्वी अशी घटना झालेली आहे आणि कोणी कोणत्याही पार्टीचा आमदार असो, जेव्हा माजी होतो ना, त्याचे जवळचे सहकारी सोडून जातात आणि काही प्रक्रिया नवीन नाही. आणि राजकीय भूकंप तुम्ही जे म्हणतात नाही ते हाच नाही, त्याला तुम्हाला माहीत पडेल जेव्हा मी सांगेल राजकीय भूकंप काय होणार.
नाही, तुमचा ते अ, फुसका बार आहे आणि आम्ही राजकीय भूकंप होणार आहे आणि काँग्रेसचे जे नगरसेवक आहेत ते आता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित प्रवेश करणार आहेत, मात्र नावं त्यांनी अद्याप नाही जाहीर केली.
एकदा तू त्यांच्याकडं ते थम्पिंग मॅजॉरिटीने आलेले आहे, त्यांना दुसऱ्या पार्टीचे लोकाला घेऊन काय साध्य करायचे हे तर मला माहीत नाही. एक अगोदर हे जे जे गेले आणि जे जे त्या वार्डात इच्छुक आहे याच्याकडून, ते सर्व आता आम्हाला संपर्क चालू करायला लागले की साहब, हमको इन्होंने प्रॉमिस किया था कि टिकट तेरे को देंगे, लेकिन तुम्हारे कांग्रेस के आने की वजह से हम तुम्हारे पास आएंगे. म्हणजे ते मला धक्का देण्यापेक्षा त्यांचे त्यांनी ज्या ज्याला प्रॉमिस केले ते सर्व माझ्याकडे येऊ लागले. आणि ते बघा, पैशाचे आमिष, कामाचं आमिष जे दाखवत आहे, काही लोक जातात आणि नवीन थोडी आहे माझ्यासाठी, या अगोदर पण गेले. कुछ बात है मिटती नहीं हस्ती हमारी, सदियों से रहा दुश्मन है जहाँ हमारा, चलता है, इसमें कोई डर थोड़ी है. पांच गए, पैंतीस चुन के लेके आएंगे.